या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाची पत्रिका आली का तुमच्यापर्यंत? महाराष्ट्र सरकार ज्यांना घाबरलंय त्यांचं नावच टाकायला विसरले. महाराष्ट्र सरकार का विसरलं असेल, का घाबरलं असेल? कारण महाराष्ट्र सरकार आता आयसीयू मध्ये. आता गृह खात्याची जबाबदारी असली की हॅलो हॅलो फोन टॅपिंग असते. आमचा आत्मभान, आमचा आत्मसन्मान आणि आम्हाला सामाजिक भान देण्याचं काम जर कोणी केलं असेल आणि याची कदाचित भीती मान्य मुख्यमंत्री महोदयांना वाटली की काय, आणि भीती किती असावी सरकारच्या मनात. एक निमंत्रण आलंय, माझ्या माध्यमांना कदाचित हे निमंत्रण बघितलं असेल. उद्या 17 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलमध्ये माझी लाडकी बहीण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाची पत्रिका आली का तुमच्यापर्यंत पत्रकार बांधवांनो? ही पत्रिका जर तुम्ही बारकाईनं बघितली तर या पत्रिकेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं नाव आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं नाव आहे, सगळ्या सन्माननीय खासदारांची नावं आहेत. पण फौजिया मॅडम, यामध्ये महाराष्ट्र सरकार ज्यांना घाबरलंय त्यांचं नावच टाकायला विसरले, ते नाव म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. महाराष्ट्र सरकार का विसरलं असेल, का घाबरलं असेल? कारण महाराष्ट्र सरकार आता आयसीयू मध्ये, जसं आयसीयू मध्ये पेशंट गेल्यानंतर कंच बी इंजेक्शन द्या, कंच बी औषध द्या, किती बी खर्च करा, पर पेशंट आयसीयूतून बाहेर काढा, अशी परिस्थिती या योजनेविषयी आहे. आणि कदाचित मान्य मुख्यमंत्र्यांच्या मनात काय संशय माहीत नाही, पण कदाचित ज्यांनी सत्तेसाठी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली ते जेव्हा बालेवाडीच्या शिवछत्रपती स्टेडियममध्ये पाऊल टाकतील तेव्हा प्रत्येकाला आठवल, अरे हे स्टेडियम सुद्धा पवार साहेबांनीच बांधलंय, या स्टेडियमचं नाव सुद्धा पवार साहेबांनीच ठरवलंय. आणि जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय 1500 रुपयाचा चेक देण्याच्या बहाण्यानं उपकार केल्याच्या परिस्थितीमध्ये ही रक्षाबंधनाची भेट सांगतील, तेव्हा महाराष्ट्रातल्या माता भगिनी सांगतील, मान्य मुख्यमंत्री महोदय, हेतूविषयी, योजनेविषयी वाद नाही, हेतूविषयी शंका आहे, कारण ही लाडकी बहीण एवढे वर्ष तुम्हाला आठवली नव्हती, पण निवडणूक नसताना सुद्धा देश पातळीवर माझं महाराष्ट्र राज्य पुरोगामी आहे म्हणून पहिलं महिला धोरण आणलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणलं.
पवार साहेबांकडे जेव्हा गृह खात्याची जबाबदारी होती, आता गृह खात्याची जबाबदारी असली की हॅलो हॅलो फोन टॅपिंग असते, गृह खात्याची जबाबदारी असली की पॉवरफुल खातं आपल्याकडं लागतंय. पण आदरणीय पवार साहेबांनी गृह खात्याची जबाबदारी दुसऱ्याकडे देऊन समाज कल्याण खातं घेतलं आणि त्यातून महिला आणि बाल कल्याण हा विभाग वेगळा करण्याचा निर्णय घेतला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. राज्य महिला आयोगाची स्थापना 1993 साली आदरणीय पवार साहेबांनी केली आहे. 1991 मध्ये संरक्षण मंत्री असताना महिलांना तिन्ही सैन्य दलात प्रवेश देण्याचा निर्णय हा आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. 1993 साली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमच्या लाडक्या बहिणींना 33% आरक्षण देण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. हे आरक्षण पुढे 50% झालं. 1994 साली वडिलांच्या संपत्तीत मुलींना समान वाटा देण्याचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतलाय. त्यामुळे अचानक अलिबाबाच्या गुहेसारखं आजच आम्हाला लाडक्या बहिणीचा शोध लागला म्हणणाऱ्यांना कदाचित या कार्यक्रमात भीती वाटत असेल की या बहिणी सांगतील आम्हाला फक्त 1500 रुपयाची ओवाळणी नाही, तर 1991 सालापासून त्याच्या आधीपासून आमचा आत्मभान, आमचा आत्मसन्मान आणि आम्हाला सामाजिक भान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी केलंय. आणि याची कदाचित भीती मान्य मुख्यमंत्री महोदयांना वाटली की काय, म्हणून उद्याच्या कार्यक्रमात राज्यसभेचे खासदार असताना आदरणीय पवार साहेबांचं नाव नाही.